नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओच्या माध्यमातून पीक विमा कर्जमाफी या संदर्भामध्ये मोठी अपडेट शेतकऱ्यांना मिळणार आहे. रानवड कारखाना होणार सुरू, तर शेतकऱ्यांना अखेर दिलासा. शेतकऱ्यांना अखेर दिलासा. पाऊस सरी सोबतच नव्या पीक हंगामाचा आदिवासी शेतकऱ्यांना केलं स्वागत. भात बेस प्रक्रिया, युरिया वापर विषयी मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांनी थट्टा 30 तासातच भरावी, तर शेतकऱ्यांकडून 8 फेड पीक विमा योजना, संत्रा, पेरू, लिंबू आणि द्राक्षाचा विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेतील धान्याची कोंडली परिसरामध्ये खुलेआम विक्री, आमदारांचा बंगला जाळण्याची धमकी, शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल. अतिवृष्टीचे पैसे मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांना केला राग व्यक्त. कापासाच्या दरात घसरण झाली तर बियाणाच्या दरामध्ये प्रचंड वाढ. शेतकरी बांधवांपासून नाराजीचा सूर. शेतकऱ्यांच्या मागणीसाठी कृषी मंत्रालयामध्ये होणार बैठक. कृषी भूमी शेतकरी प्रकाश पाटील यांची माहिती. शेतकरी प्रकाश पाटील यांची माहिती. वादळासह पावसाने केले होतेच नव्हतं, शेतकऱ्यांना अश्रू थांबेनात. गिरणा परिसरातील निसर्गाचा मोठा तडका. सरकारी पंचनामे सुरू, पण मदत कधी मिळणार? 30,000 शेतकरी अतिवृष्टी अनुदानाचे प्रतीक्षेमध्ये. तर महागाव मागील 2 महिन्यापासून eKYC नंबरनुसार आधार प्रमाणीकरण केल्यानंतर महागाव तालुका 30,000 शेतकऱ्यांना मागील वर्षाचा अतिवृष्टी अनुदानाच्या रकमेसाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. पेरणीचे दिवस असल्याने आता अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकून शेतकऱ्यांना आधार द्यावा अशी मागणी करण्यात येत आहे. सरकारने सरसकट कर्जमाफीची घोषणा करावी. रणजित कांबळे समिती स्थापन करण्यात नाटक नको. माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांना कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. ते थांबवण्यासाठी सरकारने घेतलेली भूमिका शेतकऱ्यांनी बसून ठरवू नये. सरकारने समिती स्थापन करण्यापेक्षा नाटक करण्यापेक्षा सरसकट कर्जमाफीची घोषणा करावी अशी मागणी काँग्रेसचे माजी राज्यमंत्री रणजित कांबळे यांनी केलेली आहे. निराधाराचे मानधन कुठे अडले तर 6 महिन्यापासून प्रतीक्षा कायम. श्रवणबाळ संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी त्रस्त. मुदतवाढ आता 30 जूनपर्यंत करा KYC. 2.5 lakh लाभार्थ्याचं शुल्क, अन्यथा रेशन होणार बंद. खाजगी बाजारपेठेचे धान्याचे भाव पडले, शासकीय धान खरेदीवर वाढली आवक. 11 लाख क्विंटल धान खरेदीचे उद्दिष्ट 3 जूनपर्यंत सुरू राहणार. खरेदी बोनससाठी आता निधी 1.5 लाख शेतकऱ्यांना दिलासा. 6 महिन्यापासून होती शेतकऱ्यांना प्रतीक्षा. बुधवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर बोनसची रक्कम जमा. गोंदिया येथील शासकीय धान खरेदी केंद्रावर धानाची विक्री करणाऱ्या नोंदणीकृत शेतकऱ्यांना शासनाने बोनस जाहीर केलेला होता. या बोनसची रक्कम तब्बल 6 महिन्यानंतर शनिवारी 14 तारखेला प्राप्त झाली असून बोनसची रक्कम बुधवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार असल्याची माहिती. बोनससाठी निधी प्राप्त झाल्यामुळे जिल्ह्यातील 1.5 लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. धान उत्पादन शेतकऱ्यांच्या प्रोत्साहन अनुदान शासनाकडून बोनस जाहीर जात असेल तर गेल्या वर्षी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये महायुती सरकारने धान्याला प्रति हेक्टर 20,000 रुपये बोनस देत हेक्टर पर्यंत जाहीर केला होता. पण या संदर्भातील आदेश निघण्यासाठी 3 महिने लागले होते, तर त्यानंतर बोनससाठी 3 महिने लागले होते. तर गेल्या महिन्यापासून शेतकऱ्यांना नजरा बोनसकडे रक्कम कधी खात्यामध्ये जमा होते याकडे लागलेले आहे. 8 दिवसापासून खासदार प्रफुल्ल पटेल यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बैठक घेऊन बोनससाठी त्वरित निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 900 कोटी रुपयाचा निधी मार्केटिंग फेडरेशनला उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली होती. त्यानंतर शासनाने शनिवारी मार्केटिंगसाठी निधी उपलब्ध झाल्यामुळे आता बुधवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यासाठी हे पैसे जमा होणार सुरुवात झालेली आहे. कर्जमाफीसाठी प्रहारचे मुंडन आंदोलन, पदाधिकारी शेतकऱ्यांची सरकार विरोधामध्ये घोषणाबाजी. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन नुकसानग्रस्तांना मदतीचा निर्णय द्या, पालकमंत्री अतुल सावे यांचे पाहणीनंतर आश्वासन. नांदेडमधील यंदा फळपे अतिशय उत्तम आली होती. वादळी वारा आणि पावसामुळे अतोनात नुकसान झालेले आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मोबदला मिळावा यासाठी परवाच्या कॅबिनेटमध्ये बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करण्यात येईल, त्यानंतर मदतीचा निर्णय जाहीर होईल असे आश्वासन पालकमंत्री अतुल सावे यांनी केलेले आहे. शेतीपूरक अन्न प्रक्रिया उद्योग सुरू करा, 35% अनुदान मिळवून प्रगती साधा. सर्वाधिक उत्पादनाला पिकांसाठी प्रक्रिया उद्योग. मठ्ठा तालुक्यातील 67,926 हेक्टरवर खरीप पेरणी होण्याची शक्यता. भाव नसला तरी 28,000 सोयाबीन तर 35,475 हेक्टरवर पांढऱ्या सोन्याची होणार लागवड. यंदा मालाला पहिली पसंती असणार कपाशी, तिसऱ्या क्रमांकावर असणार आहे टेंभुर्णी. परिसरातील लगभग मृगदास पेरणी होणार असल्याचं बळीराजा सुकावला. शेतकरी अनुदान घोटाळ्यातील दोषी अधिकाऱ्यांवर होणार जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हा नियोजन समितीने बैठक. वादळी वाऱ्यामध्ये सोलार पॅनलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाली तर भरपाई केली मागणी. एपी शेतकरी शासनाच्या एकही नुकसान भरपाई पासून वंचित राहणार नाही, आमदार संतोष बांगर यांची ग्वाही. नुकसानग्रस्त भागातील कळमनुरी तालुक्यातील डोंगरखोडा भागात 9 जून रोजी झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसात शेकडो शेतकऱ्यांचे केळी बागा आडव्या झालेल्या आहेत. त्यामध्ये प्रचंड असे नुकसान झालेले आहे. प्रशासनाच्या वतीने पंचनामे करण्यात येत आहेत. पंचनाम्याचे काम तातडीने पूर्ण करून एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही या संदर्भातील प्रशासनाला सूचना केल्याचे आमदार संतोष बांगर यांनी सांगितलेले आहे. कृषी विभाग ॲक्शन मोडवर आला. 10 बियाणे विक्रेत्यास परवाने निलंबित करण्यात आला तर एकाचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात. पाणी काढण्याची हिंमत फक्त माझ्यामध्येच आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार या 5ही वर्ष मी चेअरमन कारखान्याचा सोन्याचे दिवस आणणार.
चौकशीसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन होणार. तर मृत्यूचा आकडा 270 वर ढिगऱ्या आवडताना पुन्हा एक मृत्यू सापडला. समिती 3 महिन्यांमध्ये देणार अहवाल. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय उपमुख्यमंत्री घेणार. अतुल सावे यांची मोठी घोषणा. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याचा निर्णय मंत्री प्रकाश आबिटकर म्हणतात, लाडक्या बहिणीमुळे शेतकरी कर्जमाफी रखडली. बहीण योजनेचा आर्थिक भार सरकारवर मोठ्या प्रमाणात पडत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी रखडलेल्या धक्कादायक खुलासा आरोग्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून दर महिन्याला 2100 रुपयाची आर्थिक मदत केली जाईल. तसेच शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन विधानसभा निवडणुकीसाठी दरम्यान महायुती सरकारने दिले होते. राज्यामध्ये सरकार स्थापन होऊन 6 महिने झालेले आहेत, पण अद्यापही आश्वासनाची पूर्तता करण्यात आलेली नाही. दरम्यान लाडकी बहीण योजनेमुळे राज्य सरकारवर मोठा भार पडलेला आहे, त्यामुळे शेतकरी कर्जमाफीचा निर्णय अद्याप घेतलेला नाही आहे, असे वक्तव्य प्रकाश आबिटकर यांनी केलेलं आहे. मंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलेलं आहे. सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफी केली नाही तर बच्चू कडू उपोषण मागे घेताच राजू शेट्टी आक्रमक झाले. शेतकरी कर्जमाफी आणि लाडक्या बहिणीला 2100 रुपये देणे जमत नसेल तर खुर्च्या खाली करा, काँग्रेसचा सरकारला टोला. शेतकरी कर्जमाफी आणि लाडक्या बहिणीला 2100 रुपये द्या आणि जमत नसेल तर खुर्च्या खाली करा, असा इशारा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेला आहे. शेतकरी कर्जमाफी जाहीर करण्याची आज गरज असताना भाजप युती सरकार जाणूनबुजून टाळाटाळ करत आहे. अवकाळी पावसामुळे शेतकरी संकटात सापडले असताना शेतीमालाला हमीभाव नाही तर उगाच जगाचा पोशिंदा कंबरडे मोडत असताना सरकारने शेतकरीची कर्जमाफी देत नाही. सत्ता मिळाली आणि आता कर्जमाफीबद्दल आम्ही बोललोच नाही असे सत्ताधारी निर्लज्जपणे सांगत आहे. शेतकरी कर्जमाफी आणि लाडक्या बहिणीला 2100 रुपये द्या आणि जमत नसेल तर खुर्च्या खाली करा, असा इशारा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिलेला आहे. 15 जून पर्यंत जमा होणार चेक खाते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये बोनसची 15 जून पर्यंत होणार रक्कम जमा. PM किसान योजनेतील या शेतकऱ्यांकडून होते हप्त्याची वसुली, यांच्याकडून PM किसान हप्त्याची वसुली करण्याची मोहीम सुरू झालेली आहे. दरम्यान अपात्र शेतकऱ्यांनी घेतलेले PM किसान योजनेची रकमेची वसुली केली जात आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून देखील वसुली केली जात आहे. अनेक शेतकरी PM किसान योजना 20 हप्त्याची प्रतीक्षेत आहेत. या महिन्यामध्ये हा हप्ता वितरित होणार असल्याची शक्यता आहे. मात्र तत्पूर्वी जे अपात्र शेतकरी आहेत त्यांच्याकडून PM किसान हप्त्याची वसुली करण्याची मोहीम आता सुरू झालेली आहे. कांदा शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी, महाडीबीटी योजनेमध्ये मिळणार तब्बल 50% अनुदान अर्ज सुरू झालेले आहेत. तर अनुदान अर्ज जिल्ह्यातील 5 वर्षात वाटप अनुदानाची होणार चौकशी, नियुक्त चौकशी पथकाकडून होणार सुरू. छत्रपती संभाजीनगरमध्ये टीमने घेतलेली बीडची माहिती. सिंचन प्रकल्पाचे कामे वेळेत पूर्ण करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. 381 सिंचन प्रकल्पाला मान्यता दिली. 2600 शेतकऱ्यांना मिळणार दिवसाची. तर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते रेडवा भेंडीबल सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन. तर हे होते आजच्या ठळक बातम्या. अशाच नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.